माझं जनतेना आणि शिवप्रेमींना आणि बहुजनांना एकच आवाहन असेल की हा आगळा वेगळा महाराष्ट्रात कधी न घडणारा पहिल्यांदा जो इतिहास आपण या ठिकाणी करतोय, तर हा आपण माझं आव्हान असेल आपण आवर्जून बघण्यासाठी यावं आणि यातनं एक नवीन संकल्पना, नवीन ऊर्जा घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा.
ही काय संकल्पना आहे, काय सांगा?
मला प्रत्येक वर्षी एक नवीन आगळी वेगळी संकल्पना काहीतरी एखाद्या ज्या महापुरुषांच्या जयंत्या असतात त्या जयंत्यानिमित्त काहीतरी आगळी वेगळी संकल्पना या संभाजीनगरमध्ये, मराठवाड्यामध्ये एक चांगल्या प्रकारे मेसेज जावा अशी संकल्पना मी प्रत्येक वर्षी काहीतरी राबवत असतो. मागच्या 6 डिसेंबरला बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण 3 क्विंटल तांदळापासून बाबासाहेबांची मोठी प्रतिमा साकारून आगळं वेगळं अभिवादन बाबासाहेबांना त्या दिवशी आपण केलं होतं. तसेच या प्रकारे यावर्षी सुद्धा एक आगळं वेगळं जे अभिवादन करण्याचं छत्रपती शिवमहोत्सव आहे शिवजयंतीनिमित्त, त्या निमित्ताने आपण एक आगळं वेगळं असं काहीतरी अभिवादन करावं. संभाजीनगरमध्ये, मराठवाड्यामध्ये नाही तर महाराष्ट्रात असा आतापर्यंत कार्यक्रम झाला नाही, असा कार्यक्रम मला घ्यायची इच्छा होती, ही संकल्पना होती. आणि ही संकल्पना आमचे आदरणीय नेते, लोकनेते आमदार विलास बापू भुमरे या प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी आम्ही कार्यक्रम घेत असतो. तर यावर्षी आपण या संभाजीनगरच्या सर्व जनतेसाठी, बहुजनांसाठी आणि शिवप्रेमींसाठी एक आगळी वेगळी अशी संकल्पना केली आहे की 10,000 बिस्किट पुड्यापासून शिवाजी महाराजांची बहुजन प्रतिपालकांची एक मोठी प्रतिमा आपण तयार केली आणि ही पूर्ण उद्या दिवसभर अभिवादनासाठी राहील. यातनं वेगळा संदेश जाईल. मराठवाड्यात, महाराष्ट्रात आतापर्यंत अशी संकल्पना कोणी केलेली नाही, असा कार्यक्रम झालेला नाही. आणि हे बिस्किट कुठे फेकण्यात न जाता जे काही अनाथ आश्रम, गोरगरीब विद्यार्थी असतील हे त्यांना डोनेट करण्यात येईल विलास बापू भुमरेंच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून. मागच्या वर्षी आपण तांदूळ सिद्धार्थ गार्डनला पक्षांना, काही गोरगरीब लोकांना दिले, त्यांना त्यांचा उदरनिर्वाह चालला. म्हणजे काम करताना ढोल ताशे या सर्व गोष्टी करण्यापेक्षा एक आगळं वेगळं काहीतरी त्याला संकल्पना असायला पाहिजे. आणि शिवप्रेमींना म्हणा किंवा पूर्ण बहुजनांना म्हणा, तरुणांच्या मनामध्ये एक त्याची एक एक पॉझिटिव्ह एनर्जी त्यांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून घेऊन जायला पाहिजे, अशी माझी दरवर्षी संकल्पना असती. त्या अनुषंगानं छत्रपती ग्राउंड या ठिकाणी आपण उद्या दिवसभर हा कार्यक्रम ठेवलेला आहे. इथे बिस्किट पुड्यापासून शिवरायांची प्रतिमा मोठी होणार आहे. या कार्यक्रमाला उद्घाटक आणि शुभ हस्ते आरती आदरणीय जिल्ह्याचे खासदार संदीपानजी भुमरे साहेब असतील, तसेच संजयजी शिरसाट पालकमंत्री साहेब असतील, आमदार अतुल सावे साहेब असतील व विविध मान्यवर अनुराधाताई चव्हाण, दिलीप स्वामी साहेब असतील, कलेक्टर प्रवीण पवार साहेब असतील, CP साहेब, जी श्रीकांत साहेब असतील, नितीन बगाटे साहेब असतील, तर अनेक शिवराज भैया घुमरे असतील, विविध क्षेत्रातील मान्यवर आणि विविध कार्यकर्ते, पोलीस खात्यातील काही अधिकारी हे सर्व त्या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित राहणार आहे. उद्याचं उद्घाटन 11पर्यंत आपण करू त्या ठिकाणी.
आपण जनतेला काय आवाहन करणार?